योगगुरू रामदेव बाबा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Sadabhau खोत, रासपचे महादेव जानकर यांनी एकाच वेळेला एकाच व्यासपीठावर केलेला योगाभ्यास आज नगरकरांनी याची देही याची डोळा अनुभवला. Ahmadnagar च्या नेवासा इथं रामदेव बाबांच्या दूध डेअरीचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळेला योगगुरू रामदेव बाबा यांच्यासह दोन मंत्र्यांनीही योगाचा सराव केला. Sadabhau आणि महादेव भाऊंचा सुरू असलेला योगाभ्यास पाहून उपस्थितांचं काहीसं मनोरंजन झालं. दरम्यान पतंजलींच्या ब्रँडखाली राज्यातला पहिला प्रकल्प नेवासा इथं सुरू होणार आहे आणि त्याचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Sadabhau खोत, रासपचे महादेव जानकर, पालकमंत्री राम शिंदे हे देखील उपस्थित होते.
पक्का निकला है एकदम, ये हार मानने वाला नहीं है। तो जो 2 मिनट ऐसे कर लेगा, पसीना आ गया ना माथे पे, 2 मिनट ऐसे कर लेगा उसका फेफड़ा मजबूत हो जाएगा, श्वास, दमा, अस्थमा की बीमारी नहीं होगी।
कपालभाती करता करता प्रेक्षक आणि मंचावरचे सगळेच जण पोट धरून हसू लागले.